छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव राजगुरू या सर्वांना अभिवादन करतो. आज निवघा नगरीमध्ये या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष माजी सभापती आदरणीय बाळासाहेब रावणगावकर साहेब, तत्पूर्वी माफ करा या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भूतपूर्व तालुका अध्यक्ष माननीय शिवाजीराव पाटील पवार, या ठिकाणावरती उपस्थित असलेले मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे सहकारी मोठे बंधू माननीय प्रतापराव देशमुख, मुदखेड शहर काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कैलासांना गोडसे, या ठिकाणावरती उपस्थित असलेले आदरणीय शिवाजी पाटील लंगलोतकर, आदरणीय आमचे मित्र सुरेशरावजी, त्याचबरोबर या ठिकाणावरती उपस्थित असलेले भूमिपुत्र आमचे मित्र माननीय संदीपरावजी देशमुख, भोकर विधानसभेचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील मगरे, आदरणीय सूर्यकांतजी चौदत्ते साहेब, श्रीनिवासजी महाद्वार, संजयजी सावंत, त्याचबरोबर या ठिकाणावरती उपस्थित असलेले आदरणीय माधवरावजी हमद, त्याचबरोबर आदरणीय परमेश्वररावजी पाटील, त्याचबरोबर या ठिकाणावरती उपस्थित असलेले आमचे संभाजीरावजी गाडे, राजू पाटील पवार, श्रीनिवासजी महाद्वार, आमचे आदरणीय अतिकजी टेलर, गणपतरावजी शिंदे व मंचावरती उपस्थित असलेले सर्वच आणि मंचाच्या समोर बसलेल्या निवघा नगरीतील सर्व ग्रामस्थांनो, खरं तर बराच वेळ झालं हा कार्यक्रम सुरुवात आहे. अनंत अडचणीतून हा कार्यक्रम या ठिकाणावरती होतोय. आदरणीय आमचे भगवानराव पवार यांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं, पण अडचणी समोर आल्याशिवाय त्या पाठीमागे जात आहे त्या कालखंडामध्ये निष्ठा विकलेल्या माणसांच्या पाठीमागे न जाता तुम्ही या देशाची लोकशाही टिकवणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आज भक्कमपणे उभा राहत सत्याचा मार्ग निवडला, त्याबद्दल निवघा नगरीतल्या एकशे एक तरुणांचं मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मनापासून अभिनंदन करतो.
या नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला या भोकर विधानसभेचे आमदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी चाळीस वर्षाचं काँग्रेस पक्षाचं नातं तोडून खाल्लेल्या मिठासोबत बेईमानी केली आणि काँग्रेस पक्षाचा हात सोडून हातामध्ये कमळ घेतलं, त्यानंतर या जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्षाचं काय होणार असा प्रश्न काही लोक विचारत होते. त्यावेळेला या जिल्ह्यातल्या जनतेनं सामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यानं समोर येऊन सांगितलं की अशोकराव चव्हाण म्हणजे काँग्रेस नाही, आम्ही म्हणजे काँग्रेस आहोत आणि ते जरी गेले तरी देखील आम्ही काँग्रेसचं काही होऊ देणार नाही. बारा फेब्रुवारीला श्रीनिवासजी अशोकरावजींनी राजीनामा दिला. त्यांना वाटलं काहीतरी मोठं पदरात पडल आणि काँग्रेसमध्ये जमतंय तसं बीजेपी मध्ये जमल, आणि ते म्हटले की मी कोण्याच पक्षात जाणार नाही. तिकडनं देवेंद्र फडणवीसांचा फोन आला, ते म्हणले असं जमत नाही इथं, इकडं हाफ चड्डीवाल्यांचा कायदा चालतो, तात्काळ उद्या यायचं आणि कमळाची दस्ती घालून घ्यायचं. आणि देवेंद्रजींनी सांगितल्याबरोबर बाळासाहेब हे पळत गेले आणि गळ्यामध्ये कमळाची दस्ती घातली. तेरा फेब्रुवारीला बारा एक वाजता कार्यक्रम मुंबईला झाला आणि तीन वाजता लगेच दोन तासात मी नांदेडला पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की अशोक अशोक चव्हाण म्हणजे काँग्रेस नाही, तर या जिल्ह्यातली सामान्य काँग्रेस जन म्हणजे काँग्रेस आहे. आणि लोकसभेच्या निकालात आपण ते दाखवून दिलं की एका माणसाच्या भोवती या जिल्ह्यातला काँग्रेस पक्ष अजिबात गुंतलेला नाहीये. आता चित्र बदललेलं आहे, चित्र बदललेलं आहे आणि विकासाचा वारसा म्हणून या मतदारसंघामध्ये त्यांनी पुढच्या वारसदारांना लॉन्च केलेला आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, आम्हाला त्याबद्दल काही दुमत नाही. पण या मतदारसंघातल्या जनतेला आता ठरवावं लागणार आहे. काय ठरवावं लागणार आहे? मूलभूत गरजा ज्या असतात, रस्ते, वीज, पाणी, दवाखाने, शाळा, याच्यातून आपलं जीवन घडत असतं. आज या निवघा गावाला येणारा रस्ता हा असा आहे की या गावातनं निवघा ते मुदखेड रोज फुलं घेऊन जाणारे असतील किंवा माळवं घेऊन जाणारे असतील किंवा रोज ये जा करणारे असतील, त्यांच्या दहा लोकांचे जर मणके तपासले तर त्यापैकी सात लोकांना मणक्याचे आजार आहे. इतकी वाईट परिस्थिती या निवघा गावच्या रस्त्याची.
तुम्ही नुसतं एक्सरे काढून बघा कैलासांना, कोणतेही दहा इथं बसलेल्या कोणत्याही दहा लोकांचे मणके तपासले, त्याच्यातल्या सहा ते सात लोकांना खाली C one S S five वगैरे जे आहेत खालचे मणके, तिथं गॅप आलेला आहे. आता आपल्याला कळत नाही कामाच्या याच्यामध्ये. हाच विकासाचा वारसा आहे, हा विकासाचा वारसा आहे. इथून पुढे सरेगावला गेलो, सरेगावला याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे. तिथून पुढे धनजला गेलं, धनजला तर इतकी वाईट परिस्थिती आहे संदीपराव, मागच्या वर्षी तिथं शाळेची बसच पूर्ण उलटली होती लेकरायची. हा विकासाचा वारसा आहे. माजी मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळं या अशा अडचणींना मात करायची असेल तर ही एकमेव संधी या विधानसभेच्या निमित्तानं आलेली आहे. त्यामुळे मी मूलभूत प्रश्नांवरती आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून काम करतोय. मुदखेड तहसीलवरती अभूतपूर्व असा आपण रुग्ण मोर्चा घेतला. या गावातनं ट्रॅक्टर आले, याच गावातनं बैलगाड्या आल्या आणि त्याच बैलगाडीवरती आम्ही बसून, प्रतापराव आपण इथल्याच बैलगाडीवरती बसून मुदखेडच्या तहसीलवरती रुग्ण घेऊन गेलो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, पीक विम्यासाठी आणि मुदखेड तालुक्यातल्या बऱ्यापैकी लोकांना शिवाजीराव हक पीक विम्याचे पैसे दिले सुद्धा. इथं गावात ज्या वेळेला असं होत होतं त्यावेळेला अनेक लोक साहेबाच्या पाठीमागे पुढे फिरणारे त्यांनी सांगितलं की मोर्चात जायचं नाही, साहेब नाराज होतील. अरे साहेब नाराज होतील म्हणून काय आमचं कर्जमाफी ते करणार आहेत का? आम्ही त्यांना नाराज करत नाहीत. आमचे दीड दीड दोन दोन लाखाचं कर्ज त्यांनी तात्काळ खात्यात जमा करावं, आम्ही घरी बसतो. पण अशा प्रकारचं नाहीये. या मतदारसंघातला सामान्य माणूस मेला तरी चालेल, पण एक या मतदारसंघातल्या लोकांच्या इमानदारीनं पाठीमागे राहिलेल्या लोकांना बैमान होऊन, त्यांच्या भावनांसोबत खेळून, त्यांच्यासोबत बैमानी करून, काँग्रेस पक्षासोबत बैमानी करून बाहेर गेलेला कशासाठी? तुमच्या माझ्या सोयाबीनला भाव मिळावा, तुमच्या माझ्या केळीला भाव मिळावा किंवा ऊसाला भाव मिळावा म्हणून ते बीजेपीत गेले नाहीत. त्यांचा भ्रष्टाचार झाकण्यासाठी ते बीजेपीत गेले आणि त्यांना जगवण्याचं त्यांना जगवण्याचं काम काही लोक करतायत. त्यामुळे इथून पुढे हे चालणार नाही, इथून पुढे हे चालणार नाही. बैमान जाहलेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या जगाचा निर्धार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी, येत्या नव्या जगाचा निर्धार बोलतो मी. आणि म्हणून इथून पुढे हे हा मतदारसंघ सर्वसामान्यांचा आहे, भूमिपुत्रांचा आहे. त्यामुळे इथं आयात उमेदवार चालणार नाही, इथं आता घराणेशाही चालणार नाही. जो कोणी असेल, जसं बाळासाहेबांनी सांगितलं, पप्पू पाटलांनी सांगितलं, काँग्रेस पक्षाचे जे तेरा चौदा उमेदवार इच्छुक आहेत ते आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. या मातीमध्ये जन्मलो, इथल्या शेतीसोबत आम्ही खेळलो, इथल्या शेतीमध्ये आम्ही जगतो आणि इथल्याच मातीमध्ये आमची हाडं जाणार आहेत. त्यामुळं इथला जो कोणी उमेदवार आणि इथला जो कोणी आमदार असेल तो भूमिपुत्रच असेल, हे छाती ठोकपणे सांगायची वेळ आलेली आहे. बांधवांनो, आता मुख्य मुद्द्याकडे वळतो.
आता एक रुग्ण मोर्चा आपण तहसीलवरती घेतला, तुम्ही पक्षप्रवेश केला, तुमचं खरं तर बहादर लोक तुम्ही आहात. आता हाच बहादरपणा, मागच्या रुग्ण मोर्चाला ट्रॅक्टर न्यायचं नाही असं बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं. मागच्या रुग्ण मोर्चामध्ये आपल्याला अशी खोटी दिशाभूल करण्यात आलेली होती की ट्रॅक्टर नेलं तर जप्त होईल असं घाबरवण्यात आलेलं होतं. पण आता इथून पुढे तुम्हाला सांगतोय, आपल्याला आता नवा मोर्चा आपण सव्वीस तारखेला येत्या बुध गुरुवारी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती घेऊन जात आहोत. भाऊराव चव्हाण साखर सहकारी कारखान्यावरती आपण घेऊन जात आहोत. मोर्चामध्ये प्रमुख पाच मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की मागणी काय आहे सांगण्याच्या अगोदर एक प्रश्न इथं बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना विचारतो. माईच्या नाही, खरं सांगा, ऊसाचा भाव परवडालाय का तुम्हाला? हा, परवडना झालाय. अनेक पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखान्यांनी त्यांचे भाव जाहीर केले. पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक कारखान्यांनी त्यांचे भाव जाहीर केले. काय भाव जाहीर केले वाचलं का पेपरला? किती? सदतीसशे, सदतीसशे पन्नास. अभिजित पाटलांनी पस्तीसशे, अजित पवारांनी सदतीसशे, सोमेश्वरनं छत्तीसशे छत्तीस. म्हणजे पश्चिम, मला प्रश्न पडला अण्णा की पश्चिम महाराष्ट्रात जे शेतकरी ऊस देतात त्यांच्या ऊसातून साखर निघते आणि भाऊरावच्या भागात पिकवणाऱ्या आमच्या ऊसातून काय मीठ निघाले की काय की, कारण याचा भाव पंचवीसशेच्या वरीच जायना झाला. आणि वरून काय म्हणाले ते, ऊसाच्या विरोधात बोलू नका साहेब, ऊस नेणार नाही. साहेबाच्या ऊस नेणार नाहीत म्हणणाऱ्या लोकांना मला इतकंच सांगायचंय की हा कारखाना खाजगी नाही, हा सहकारी तत्वावरचा कारखाना आहे. त्यामुळे आपल्याला पहिली मागणी आहे, पंचवीसशे भाव परवडत नाहीये. पहिली मागणी आहे की ऊसाला प्रति टन बत्तीसशे रुपये भाव मिळाला पाहिजे. ही मागणी घेऊन भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्यावरती येत्या सव्वीस तारखेला आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी मागणी आहे तिकडचे, आमच्या भागामध्ये अठरा महिने एकोणीस महिने बाळासाहेब ऊसच तुटत नाही. एक तर प्रचंड वाईट परिस्थिती आहे आणि वावरात ऊस अठरा एकोणीस महिने राहिला की त्या ऊसाचे नुसते चिपाड व्हायले आणि वजनच नीट व्हायला चाललंय. तुमच्या इकडे जरा भेगेनं चाललाय का म्हणालो, कारखाना जवळ असल्यामुळं असंच आहे ना. त्यामुळे आपली दुसरी मागणी आहे की ऊस चौदा महिन्याच्या आत वावरातनं तुटला पाहिजे आणि वावर रिकामं झालं पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. त्याच्यातनं दोन फायदे होणार आहे. ऊसाचं वजन चांगलं भरणार आहे, पुढचा खोडव्याचा ऊस चांगला येणार आहे, किंवा खोडवं काढायचं असेल तर एक नगदी पीक चार महिन्याचं तुम्हाला घेता येणार आहे. म्हणजे तुमच्या घरात पैसा अधिक येणार आहे आणि शेतकऱ्याचं हित होणार आहे. आणि म्हणून चौदा महिन्याचा ऊस तुटला पाहिजे आणि वजन नीट भरलं पाहिजे. आणि वजनाचा विषय तुम्हाला सांगतो या ठिकाणावरती इथं बसलेल्या सगळ्या नेत्यांच्या समोर आणि तुमच्या साक्षीनं सांगतोय की भाऊराव चव्हाणवरती काटा मारला जातो ही अनेक शेतकऱ्यांची शंका आहे, तशी माझी सुद्धा आहे. गाडीला काटा मारला जातो शेतकऱ्यांच्या मेहनतीला, शेतकऱ्यांच्या घामानं आणि कष्टानं पिकवलेल्या मालाला काटा मारला जातो. आमच्या कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या घरात येणाऱ्या तोंडचा घासाला काटा मारला जातो. हे कोण बैमानी करणारे, हे कोण बैमान आहे हे बघायचंय. आणि म्हणून जेव्हा कारखान्याचा पट्टा सुरुवात होईल त्यावेळेला तुमच्या सगळ्यांकडनं एक एक मोळी घेऊन ट्रॅक्टरच्या स्टेरिंगवरती मी तुमचा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा इथल्या शेतकऱ्याचा मुलगा मी बालाजी गाडे ट्रॅक्टरच्या स्टेरिंगवरती बसून तुमची एक एक मोळी भीक मागून तुमच्याकडनं जमा करणार आहे आणि आधी बाहेर काट्यावरती काटा करणार आहे आणि मग भाऊराव चव्हाणच्या काट्यावरती घेऊन जाणार आहे. कोण माईचा लाल काटा करून देत नाही ते रुग्ण घेऊन मी बघणार आहे. या ठिकाणावरती ठणकावून सांगण्यासाठी हा रुग्ण मोर्चा आहे. आणि म्हणून इथून पुढे काटा मारल्या जाऊ देणार नाही. इथून पुढे जो दहा टक्क्याचा काटा मारला जातो, हा मोर्चा जाहीर केल्यावरती बाळासाहेब अनेक कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती मला माहिती दिली, प्रत्येक गाडीमागे दहा टक्के काटा मारला जातो. प्रत्येक गाडीमागे म्हणजे एक तर भाव द्यायचा नाही आणि वरून काटा मारायचा. आणि म्हणून आपली मोर्चात मागणी आहे, चौदा महिन्याच्या आत ऊस गेला पाहिजे, काटा बाहेर झाला पाहिजे, बाहेर जे वजन आहे तेच मध्ये आलं पाहिजे. तिसरी मागणी आपली आहे ती म्हणजे अशी आहे, ऊस तुटला की आपल्या इकडं कसं होतं, ऊस जातो पण पैसे कसे भेटतात, अठराशेनं, दोनशेनं, शंभरानं, पन्नासानं. अरे काय शेतकरी की भिकारी आहेत आम्ही, म्हणजे आमचा ऊस आणि आमच्याच ऊसाचे तुम्ही असे टप्प्याटप्प्यात पैसे देताय. म्हणून आपली मागणी आहे की इथून पुढे ऊस तुटल्यावरती पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यावरती एका टप्प्यात पैसे जमा झाले पाहिजे, ही आपली पुढची मागणी आहे. आणि चौथी मागणी आहे, थकीत पैसे शेतकऱ्याचे जे आहेत पाठीमागचे संदीपराव, ते थकीत बिल हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ जमा केले पाहिजे. आणि पाचवी आणि शेवटची मागणी याच्यामध्ये आपण घेतोय, कारखान्यावरती प्रत्येक गावातले अण्णा कमीत कमी पाच दहा पाच दहा लोक कामाला आहेत, तुमच्याही गावातले माझ्याही गावातले. काही काही लोकांचं बाळासाहेब अशी परिस्थिती आहे की आमच्या इकडचे लोक दोन वर्षे सुरेशराव रिटायर्ड व्हायला आले, दोनच वर्षे राहिले पण परमनंट झाले नाही. यायनं सहा महिनेच पगार भेटते, कारखान्याची पगार सहा महिने आणि काम बारा महिने. म्हणजे आता बारा महिन्याचं काम कोणतं असतंय, कारखाना संपला की कोणतं ना कोणतं वर्षाला निवडणूक राहतेच, मग याद्या करायला कोण, कारखान्याचा कर्मचारी, बूथ कमिट्या नेमायला कोण, कारखान्याचा कर्मचारी, पैसे वाटायला कोण, कारखान्याचा कर्मचारी, क्वाटरी वाटायला कोण, कारखान्याचा कर्मचारी. अरे ह्यानं संसार कराव की मराव. आणि त्याच्यावरून पगार दोनशे चौसष्ट रुपये प्रतिदिन हजेरी.
वीस वर्ष काम करणाऱ्याला तितकीच हाजरी आणि एक दिवस आता नुकतंच पहिल्या दिवशी कारखान्यावरती ज्यानं गेलाय त्यालाही तितकीच हाजरी. इथून पुढे असं चालणार नाही. दोन वर्षापेक्षा अधिक काळ, पाचवी मागणी आहे आणि शेवटची, दोन वर्षापेक्षा जास्त कारखान्यावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला परमनंट करावं लागेल, ही पाचवी मागणी आहे. आणि नुसतं परमनंट करून नाही बाळासाहेब, काही काही परमनंट असलेल्या लोकांनी मला फोन केले, अडीचशे लोक आहेत ते, अडीचशे लोकांनी मला संपर्क साधला आणि सांगितलं परमनंट आहेत, पण त्यांनी सांगितलं आमची पगार तेरा हजाराच्या वर गेली नाही, पण आमच्या संख्या जे साहेबाच्या जवळचे होते त्यांची पगार तोंड बघून तेराची अठरा करण्यात आलेली आहे असं मला त्यांनी सांगितलं. म्हणजे अशा प्रकारे या मतदारसंघात चाललंय. काही काही लोक माझ्यासोबत फिरतायत, त्यांचे बाप भाऊ कारखान्यावरती आहेत, त्यांना काही साहेबांच्या सोबत फिरणारे विविध गावचे चमचे फोन करतायत आणि सांगतायत की तुझा बाप, तुझा भाऊ, तुझा दाजी, तुझा मेवणा, तुझा चुलता कारखान्यावर आहे, त्याच्या नोकरीचं कसं? हा कारखाना कोणाच्या बापाच्या घरची जागीर नाहीये, इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या कष्टकऱ्यांनी उभा केलेला कारखाना आहे, त्यामुळे तुमचा ऊस तुटणार नाही. विरोधात गेल्यावरती असं कोणी म्हणत असेल तर तुम्ही आम्हाला फोन करा, रूम न घेऊन तुमच्या धुऱ्यावरती आम्ही उभा राहू आणि तुमचा ऊस तोडायला लावू. कारण का तर या जिल्ह्यामध्ये हा कारखाना तुमचा आमचा आहे. मध्ये अनेकांनी सांगितलं कारखाना कर्जबाजारी झाला आणि म्हणून कारखाना कर्जबाजारी का झाला, कारखाना भाव का देऊ शकत नाही? जर साहेब मध्ये ऑडिओ क्लिप आली होती त्याच्यात सांगितलं आम्ही देऊ शकत नाही. म्हणून मला एवढंच म्हणायचंय की मी अभ्यासावरती भर देणारा माणूस आहे, तांत्रिक बाबीवरती विश्वास ठेवणारा माणूस आहे. कारखान्याच्या वतीनं चेअरमन असतील किंवा दुसरे कोणी असतील किंवा कारखान्याचे मालक असतील, जे कोणी आहेत त्यांनी कारखान्याची बाजू मांडायला यावं. मी शेतकऱ्यांच्या वतीनं भाव का दिला पाहिजे हे समजून सांगायला असेल आणि तिथं जाहीर चर्चेला कारखान्यानं शिष्टमंडळ पाठवावं आणि हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कारखान्यानं पंचवीसशे देऊ शकत नाहीत म्हणावं आणि मी तुमचा मुलगा म्हणून कारखाना बत्तीसशे रुपये कसा देऊ शकतो हे सिद्ध करून दाखवेल, त्यांनी जाहीर चर्चेला यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की विकास केला, विकास केला, विकास केला असं जर माजी मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असेल तर स्वतः माजी मुख्यमंत्र्यांना अशोकराव चव्हाण साहेबांना माझं आव्हान आहे की गेल्या पंचवीस वर्षातला विकास तुम्ही कागद घेऊन बसा, मी गेल्या पंचवीस वर्षात किती निधी आला आणि किती विकास झाला त्याची थप्पी घेऊन बसतो, जनता साक्षीदार राहील. एकदा विकासावरती चर्चा करूया, हिंमत असेल तर माजी मुख्यमंत्र्यांनी विकासावरती चर्चा करायला यावं. बाळासाहेब, खरं तर माजी मुख्यमंत्र्यांना असं धमकीचं राजकारण संदीपराव केलंच नाही पाहिजे. त्यांनी पंचवीस वर्षातला विकास सांगितला पाहिजे. विकास सांगत नाहीये, ते काय म्हणतायत, ए तिकडे हिंडू नको नाहीतर साहेब अमुक करतील, अशा प्रकारचं चाललेलं आहे. हे असं जमणार नाही साहेब. मला इतकंच सांगायचंय की इथून पुढे आम्ही कुणाच्या भीतीला, कुणाच्या दबावाला जुमानणार नाही. अनेकांनी आता बाळासाहेबांनी सांगितलं की काँग्रेसच्या उमेदवारांबद्दल कशा अफवा पसरत आहेत, ते आमच्याबद्दल बी चालू झाले हो. दर आठ दिवसाला नवीन आहे, पण मी उठलं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत सातत्यानं बोलत असतो, म्हणून ते टिकणार झालाय मुद्दा त्याचा, असं व्हायला ते बऱ्याच पद्धतीने. आता एक नवीनच झालं. एक जण काय म्हणला, माझ्या जवळच्या कार्यकर्त्याला फोन केला आणि म्हणला ते बालाजी गाडे हिंडाले म्हणला, त्याला अमर राजूरकरच पैसे द्यायला म्हणून सांगितलं फोन करून, आणि माझ्या समोरच. खरं हो, आता त्याला हे माहित नाही, हे सगळे ट्यूबलाईट झालेले कार्यकर्ते, याला व्हॉट्सअपला आणि फेसबुकला पोस्ट बंगल्यावर यायला आकला नसलेले लोक हे, यायला आता वरून काहीतरी सांगितलं असते, पण त्याला हे माहीतच नाही की काँग्रेस पक्षात असताना सुद्धा अमर राजूरकरांचं गचूट धरायपर्यंत मी पुढे जाणारा माणूस होतो, हे त्याला माहीतच नाही. अज्ञानात आनंद बांधणारे कार्यकर्ते. त्यामुळं आमचा संघर्ष तुम्हाला सांगतो, हे बघा आमचा मोर्चा आहे, आमचे आदरणीय सुभाषराव सावंत सावंतवाले आमच्या सोबत असतात, ते बिचारे डोंगरगावचे. असा आमचा ना नफा ना तोटा तत्वावरती आमचा हा संघर्ष चाललेला आहे. आम्ही घरातली भाकर खातोय. माझ्यासोबत माझ्या तालुक्यातले आणि मतदारसंघातले अनेक तरुण पोरं आहेत. बाळासाहेब सकाळी आम्ही सगळेजण दहा बारा दहा बारा चपात्या बांधून निघतो मोर्चाच्या तयारीला, आणि मग सकाळी दाबून जेवून निघतो. दुपारच्या पारी कोण्यातरी वावरात हॉटेलला तिथून चिवडा मिरच्या भाजून तळून घेतो. दुपारच्या पारी दाबून तिथं जेवण करतो, दोन तीन किलो दही लागते आम्हाला, ते घेतो, आणि त्याच्यानंतर दिवसाचे दहा बारा गावं करतो. आणि अशा प्रकारची बदनामी ही लोक करतायत. मला इतकंच म्हणायचंय की माजी मुख्यमंत्र्यांनी कितीही केविलवाणे जरी प्रयत्न केले, कितीही षडयंत्र रचले, कितीही जरी काही केलं तरी त्यांचा मॅनेजमेंट गुरु इथं तीन तालुक्यात आता चालणार नाही. त्यांची मॅनेजमेंट प्रत्येक पावलावरती आम्ही फेल ठरू, आणि या मातीमध्ये त्यांचा जो कोणी भाजपचा उमेदवार असेल त्याचा दारुण आम्ही सगळे मिळून पराभव करू, इतकंच या ठिकाणावरती सांगतो. आणि काँग्रेस पक्ष ज्याला कुणाला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे आम्ही राहू. आणि अजूनही त्यांच्या टीममध्ये तेच चालू, एवढंच सांगतो आणि थांबतो. अशोकराव चव्हाणांच्या काळातली जी काँग्रेस होती ती काँग्रेस बहुजनांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांनी फक्त निवडणुकीत बोंब मारायची जिंदाबाद मुर्दाबाद, आणि निवडून आल्यावरती कारभार मात्र कुणी करायचा तर तो कारभार हा फक्त कुण्यातरी राजूरकरांनी वगैरे करायचा. अशाच प्रकारे ही परिस्थिती होती. म्हणजे मराठ्यांनी काय करायचं, मराठ्यांनी फक्त साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हें तुम्हारे साथ है इतकंच म्हणायला ते ठेवायचे, आणि त्यानंतर कारभार मराठ्यांच्या वरती राजूरकरला बसवायचे. ज्या राजूरकरांची नगरसेवक म्हणून निवडून यायची लायकी नाहीये त्यांना आमच्या डोक्यावरती ते बसवायचे. आणि म्हणून जरांगे पाटलांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जो मराठा आरक्षणाचा लढा चाललेला आहे त्या लढ्यामध्ये माजी मुख्यमंत्र्यांचं तुम्ही विधान बघा, एकही विधान जरांगे पाटलांच्या मागणीला सपोर्ट करणार माजी मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. मी त्यांच्यासोबत ते मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असताना हा ते बरोबर आहे संदीपराव, ते म्हणले मी आणि जरांगे पाटील मित्र आहोत असं अशोकराव चव्हाण म्हणले. क्लासमेट होते का हे दोघ जण? अजिबात नाही ना. त्यामुळं आता निवडून येण्यासाठी ते काहीही करतायत. त्यामुळे इतकंच सांगायचंय, मराठा बांधवांना सांगायचंय, आपल्या लढ्यामध्ये ते आपल्या सोबत नाहीये. त्याचबरोबर इथल्या ओबीसी बांधवांना सुद्धा मला सांगायचंय की ज्या वेळेला ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलं तेव्हा सुद्धा अशोकराव चव्हाणांनी एकही स्टेटमेंट दिलेलं नाहीये. उघडपणे बोलतोय, जाहीरपणे, लाईव्ह लोकांच्या समोर, टीव्हीवर, फेसबुकवर कुठेही चर्चा करायची तयारी आहे पुराव्यासहित, त्यामुळे मी बोलतोय. त्यामुळं मराठा आरक्षणाच्या भूमिकेमध्ये त्यांची डिप्लोमॅटिक भूमिका आहे. जरांगे पाटलांना समर्थन देणारं एकही वाक्य माजी मुख्यमंत्र्यांनी दिलेलं नाहीये किंवा समर्थन दिलेलं नाहीये. इथून पुढे मला इतकंच सांगायचंय की विरासत से तय नहीं होते, विरासत से तय नहीं होते किस्मत के फैसले, विरासत से तय नहीं होते किस्मत के फैसले. अधिकच मी बोलणार नाही. मी तुम्हा सगळ्यांना मी एवढीच विनंती करतो, येत्या सव्वीस तारखेला गुरुवारी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती आम्ही सगळेजण तुमच्या ऊस दराच्या भाववाढीसाठी हा मोर्चा काढतोय. पश्चिम महाराष्ट्रात भाव का मिळतो? अन्याय झाला की पन्नास हजार शेतकरी एका जागी येतात आणि मोर्चा काढतात. आपल्या इकडे तसं होत नाही. एकदा आमचं ऐकून एका जागी येऊन बघा, कारखान्याला झक मारून तुम्हाला भाव द्यावा लागेल. एवढंच या ठिकाणावरती मारुती रायाच्या साक्षीनं सांगतो, अधिकचा वेळ घेणार नाही. ज्या पद्धतीनं बाळासाहेब म्हणाले त्या पद्धतीनं या मारुती रायाच्या साक्षीनं मी समोर सांगतो की काँग्रेस पक्षाचा मीही इच्छुक आहे, पण काँग्रेस पक्ष ज्याला कुणाला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागं तन मन धनानं मी सुद्धा उभा राहील, एवढंच या ठिकाणावरती सांगतो. आणि काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेल्या तुमच्या बहादर लोकांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मिळून काम करायचंय. आता फक्त गाव नाही तर आजूबाजूचे सोयरे धायरे सुद्धा सांभाळायचे आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतो. हातात रुमणं घ्यायचंय आणि सव्वीसला कारखान्यावरती यायचंय, कारण रुमण्याचा घाव घालू आणि उसाला भाव घेऊ, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.